बरीचशी लोक मला कमेंटमध्ये बोलत असतात ज्योती काहीतरी नॉलेजेबल शिकव ग तुझ्या व्हिडिओमधून का शिकव हो हो मी तुम्हाला फी भरताय का तुम्ही माझी हां शाळेत शिकलाय डोनेशन भरून कॉलेजमध्ये शिकलाय ऑफिसमध्ये बॉसकडून शिकताय घरातल्यांकडून शिकताय आजी आज आजोबांकडून शिकताय पण तुम्हाला अजूनही एवढी अपेक्षा आहे की सोशल मीडियावरती येणाऱ्या व्हिडिओतून पण मला दीड मिनिटाच्या शिकायचंच आहे एवढे मंद आहात का तुम्ही अजूनही तुम्हाला शिकायचंच आहे काहीतरी चांगले नॉलेजेबल नाही बनवणार आम्ही नॉलेजेबल तुम्हाला शाळेतून तुम पैसे भरून डोनेशन भरून शिकवलं तरी तुमच्या डोक्यामध्ये अक्कल घुसत नाही की काय आहे काय वाईट आहे तरी तुम्हाला वाईटच गोष्टी आवडत आहे मला वाईटच आवडणार समजलं आणि त्याच्यानंतर कमेंट बॉक्समध्ये यायचं आणि सांगायचं काहीतरी चांगलं शिकवू का शिकव चांगलं दाखवत बघता तुम्ही वाईट दाखवलं गेलं जसं ओपन करून व्हिडिओ बघता काय बघताय काय दाखवताय आम्हाला पण बघायचंय काय चाललंय दुनियामध्ये वाईट मोठं एवढं सगळं दुनियाभर शिकवत आहेत तरी ते शिकायचंच नाही तुम्हाला आणि आम्हाला सांगताय शिकव आम्हाला काहीतरी दादा ना